ब्राह्मण समाजाला 3 मिनिटात संपवून टाकू अशी आक्षेपार्ह आणि चितावणीखोर भाषा वापरून खालच्या पातळीवर बोलणाऱ्या इसमावर गुन्हा दाखल करण्याची मागणी सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने बुधवारी निवेदनाद्वारे शहर पोलिसांकडे केली आहे. पोलीस निरीक्षक यांच्याकडे दिलेल्या निवेदनात म्हटलंय की दिनांक 26 फेब्रुवारी रोजी यूट्यूब पाहत असताना त्यात गावरान विश्लेषक या चॅनलवर मराठा आरक्षण आंदोलनातील काही व्यक्तींच्या प्रतिक्रिया घेतल्या जात होत्या. या व्हिडिओत एका व्यक्तीने अख्खा ब्राह्मण समाज 3 मिनिटात संपवून टाकू असे आक्षेपार्ह विधान केल्याने ब्राह्मण समाजात भीतीचं वातावरण निर्माण होईल आणि ब्राह्मण समाजाच्या कत्तली करण्याचे षडयंत्र रचले जात आहे. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. मराठा समाजाच्या आरक्षणाला ब्राह्मण समाजाने कधीही विरोध केला नसताना हा व्यक्ती ब्राह्मण समाजाची बदनामी करत आहे. त्यामुळे समाजाच्या भावना दुखावल्या जात आहेत. अशा दोषी व्यक्तींचा शोध घेऊन यातील सहभागी व्यक्तीवर गुन्हे दाखल करण्याची मागणी सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने केशव दुबे, सुनील जामकर, राजेश मोकाटे, प्रणव पांडे, अभय जोशी, लक्ष्मीकांत पाठक, विश्वेश्वर धर्माधिकारी, शशिकांत देशमुख, श्याम शेवाळकर, राकेश भट्ट, प्रवीण भट्ट, गणेश पहिनकर, देवदत्त पेंडके, धनंजय कुलकर्णी, धीरज शर्मा, शुभम पारिक, प्रद्युम्न गिरीकर, धोंडीराज पाठक, मकरंद बांगर, प्रदीप धडवई, दुर्गादास साकले, राहुल मांडवीय, प्रथमेश जामकर आदी समाज बांधव उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, Hingoli.
मागील 6 महिन्यापासून आंदोलन करण्याचा अधिकार मला माहिती आहे, सगळ्यांना आहे. इथे जात, धर्म, पंथ वगैरे काही नाही आणि या मराठ्यांचं आंदोलन त्या ठिकाणी मागील 6 महिन्यापासून चालू आहे. सरकारनं त्यांना 10% शैक्षणिक आणि नोकर भरतीमध्ये सुद्धा 10% आरक्षण दिलेलं असताना, अजूनही तीव्र आंदोलन करण्याची इच्छा असताना त्या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर घणाघाती आरोप करणं सुरू केलं. वास्तविक पाहता देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या 5 वर्षात मुख्यमंत्री असताना टिकणारं आरक्षण दिलं होतं. देवेंद्र फडणवीसनं दिलेलं कायम आरक्षण हे दुर्दैवानं, तुमच्या दुर्दैवानं सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. त्याच्या दोषाचं खापर यावेळी तुम्ही सूड वचपा, ब्राह्मणाचा वंश विच्छेद करण्याचं काम त्या ठिकाणी तुम्ही करताय. मांडी थोपटून 3 मिनिटात या महाराष्ट्रातल्या ब्राह्मणाचा वंश विच्छेद करतो अशा प्रकारची भाषा वापरणं हे कितपत योग्य आहे याचा सारासार विवेक बुद्धीला त्यांनी आपल्या स्वतःच्या प्रश्न विचारावा. ज्यांनी हे विधान ज्यांच्या मुखातून हे बाहेर पडलं ते विधानाचा विचार त्यांनी करावा. आणि म्हणून आज आम्ही हिंगोलीच्या सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही या ठिकाणी पोलीस ठाणे, शहर पोलीस ठाणे इथे निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाद्वारे वक्तव्य करणाऱ्या कार्यवाही करणाऱ्या व्यक्तीवर कठोर ते कठोर कार्य व्हावी, अन्यथा आम्ही या ठिकाणी याहीपेक्षा पुढचं पाऊल अतिशय तीव्र स्वरूपात आंदोलन या ठिकाणी करण्याचा इशारा आज आम्ही या ठिकाणी देत आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.